नाशिक शहरात इथल्या नागरिकांना खाकीचे सुरक्षा कवच देण्यासाठी आयुक्त संदीप कर्णिक पुढे सरसावलेत. शहरातील सार्वजनिक ठिकाणं, रेल्वे स्टेशन, बस स्टेशन या ठिकाणी अनुचित प्रकार घडू नये यासाठी गुंडाविरोधी पथकं तैनात करण्यात आली आहेत. रेल्वे आणि बस स्टेशन परिसरात चोरटे, मवाली यांचा वावर असतो. त्यामुळे प्रवाशांची फसवणूक होण्याची दाट शक्यता असते. याशिवाय रिक्षा चालकही प्रवाशांना अव्वाच्या सव्वा भाडे लाटून त्यांची फसवणूक करतात. हे प्रकार रोखण्यासाठी आता गुंडाविरोधी पथकाची त्या त्या ठिकाणी गस्त सुरू केली आहे. याशिवाय काही संशयित ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबविण्यात येत आहेत. पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पथकानं 36 टवाळखोरांवर कारवाई केली आहे. पोलिसांच्या या उपक्रमामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होताना दिसतंय. फक्त या मोहिमेत सातत्य हवं अशी साधी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त झाली आहे. या दरम्यान द्वारका भागात गुंडाविरोधी पथकाचे कर्मचारी गस्तीवर होते, तेव्हा महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अझीम सय्यद यांनी त्यांची भेट घेतली आणि गस्तीवर असताना पोलिसांनी स्वतःची सुद्धा सुरक्षा घ्यावी असं आवाहन त्यांनी केलं.
सर, तुम अभी जो रात में कार्रवाई आज जो तुमने देखा, मैंने यहाँ पे द्वारका में बहुत से जो गुनेगार लोग आते इधर, तो उनको तुमने आज लाठी चार्ज करके जो भगाया और जो तुम्हारी टीम जो काम कर रही गुंडा पथक की रहता, तो तुम तुम्हारी जान की ना परवाह करते हुए तुम इतनी डेयरिंग से जो काम करते हैं, तो इसके अंदर तुम्हारे को कुछ ऐसा लगता नहीं कि तुम्हारे ऊपर भी कुछ हमला कोई ऐसा गुनहगार कर सकता है?
कर सकता है ना. जो नशा करता है तो कुछ भी कर सकता है. अगर हमने जो वर्दी पहनी नहीं तो हम मरने को काय को डरे? हम भी डरने लगे तो फिर कौन काम करेगा ये? बराबर है ना? और तुम्हारे जैसे लोग जो रहते हैं साथ में, उनको भी डरने का कुछ काम नहीं करते हैं हम काम.
वो बात तो
जो वर्दी पहनी, अगर नसीब वाला हो तो उसको कुछ होगा. इतना नसीब तो लेकिन आए, मगर नसीब वाला हो तो वर्दी भी मरेगा वो. दिवसा जे आम्ही गुन्हेगार किंवा टवाळखोर कार्य करतो, त्याचबरोबर रात्री काही कारण नसताना नाशिकमध्ये येणारे प्रवासी, बरे रेल्वेने येवो किंवा ट्रॅव्हल्सने येवो, आपल्या नाशिकमधले भाग बघितला तर द्वारका परिसर, रेल्वे स्टेशन किंवा पाथर्डी फाटा या परिसरामध्ये रात्री जे गुन्हेगार फिरतात किंवा टवाळखोर फिरतात, यांच्यावर नजर ठेवून कारवाई करण्याबाबत माननीय आयुक्त सरांनी आम्हाला आदेश केले होते. त्यानुसार आम्ही कायमस्वरूपी रात्री अचानकपणे टवाळखोर यांच्यावर कारवाई करतो. जे गुन्हेगार आम्हाला सस्पेक्ट वाटतात त्यांना आम्ही नेऊन आमच्या कार्यालयात घेऊन चौकशी करतो. तर आम्हाला वारंवार असं आढळून आलं आहे की काही विद्यार्थी असतात की ते रात्री फिरतात त्यांच्या पालकांना संपर्क केला तर पालक म्हणतात की आमचा मुलगा गुन्हेगार नाही. तुमचा मुलगा गुन्हेगार नाही तर तो रात्री 2 वाजता 3 वाजता काय करतो, का फिरतो? तर आम्ही या पुढे या टवाळखोरांनाही हजेरी लावणार आहे. त्याचबरोबर त्यांच्या पालकांनाही ऑफिसला बोलून त्यांच्या मुलाविषयी किंवा टवाळखोराविषयी माहिती देणार आहे. सदरची कारवाई कायमस्वरूपी चालू राहील. आज रोजी आम्ही एकूण 36 लोकांवर कारवाई केलेली आहे.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.